काँग्रेस प्रणित ग्रामविकास पॅनलचा येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? काँग्रेस प्रणित ग्रामविकास पॅनलचा येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचा हा शो, ज्याचं नाव आहे ग्रामपंचायत निवडणूक दौरा दोन हजार बावीस. आत्ता ग्रामपंचायतीची प्रचाराची रणधुमाळी जोरदार सुरू आहे, कारण आता शेवटच्या टप्प्यामध्ये इलेक्शन आलेले आहेत. अवघे काही दिवस किंवा काही तास आपल्याला म्हणायला हरकत नाही हा प्रचाराचे राहिलेले आहेत. शेवटच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये विशेष गावामधले मतं, गावातले विचार, गावातलं बरंच राजकारण बदलत असतं. अशाच प्रकारचे सगळे अपडेट्स मी तुम्हाला दाखवतोय आणि आज एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आज मी या ठिकाणी महमदापूर इथं आहे. लातूरपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव आहे आणि या ठिकाणी सुद्धा प्रामुख्यानं दोन पॅनलमध्ये मोठी लढत आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. यामध्येच आणखी एक वेगळी गोष्ट घडलेली आहे, ते म्हणजे एका अपक्ष पदाच्या सरपंच पदाच्या उमेदवारांनी एका पॅनलला जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे आणि त्या संदर्भात गावकऱ्यांशी चर्चा करण्यासाठी मी इथं एकत्रित आलेलो आहे. मी ज्यांच्याविषयी तुम्हाला सांगतोय, तुम्ही माझ्या या साईडला ते बॅनर पाहू शकता. श्री सिद्धार्थ शिवाजी बनसोडे यांनी माननीय श्री ज्ञानोबा गुंडाजी शेळके मामा यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस प्रणित गा ग्रामविकास पॅनल महमदापूर यांच्या पॅनलला पूर्णपणे जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सरपंच पदाच्या उमेदवाराला त्यांनी जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहताय, त्यांच्या पाठिंब्यासाठी इथं बरेचसे गावकरी मंडळी इथं एकत्रित आलेले आहेत. या पॅनलचे जे प्रमुख आहेत, पॅनल प्रमुख शेळके मामा, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. ज्यांनी पाठिंबा दिले, जे अपक्ष उमेदवार होते, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करू आणि या सगळ्या प्रकरणावर गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे, इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत इथं बरेचसे नागरिक आहेत.
त्यापूर्वी आपण पहिल्यांदा या हे जे काँग्रेस प्रणित ग्रामविकास पॅनल आहे ममदापूरचं, तर त्याचे पॅनल प्रमुख शेळके मामा आपल्यासोबत इथं आहेत. तर मामा, काय सांगाल, कशा पद्धतीनं या गोष्टीचा फायदा होऊ शकतो की एखादा अपक्ष उमेदवार जेव्हा पॅनलला आपल्याला सपोर्ट करतो, जाहीर पाठिंबा देतो, तर राजकारणामध्ये त्याचा कसा फायदा होतो?
राजकारणामध्ये ज्यांनी पाठिंबा दिला त्याच्यामुळं आमच्या पॅनलला मदतच होते आहे. आम्ही या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस प्रणित ग्रामविकास पॅनल या नावाने निवडणूक लढवत आहोत आणि हे निवडणूक लढवत असताना या गावाचा कारभार स्वच्छपणे व्हावा, भ्रष्ट राज भ्रष्टाचारी मंडळीला वाव देऊ नये अशी भूमिका घेऊन आम्ही या याच्यामध्ये उतरलेलो आहोत. आम्ही हे काम करत असताना थोडंसं मागे जाऊन सांगतो की या गावामध्ये जन्मल्यापासून जन्माला आल्यापासून जिथं जिथं राजकारणामध्ये काम करण्याची संधी मिळाली तिथं तिथं या गावासाठी काय करता येईल का या प्रकारे आम्ही केलेलं आहे. म्हणून मतदाराला आव्हान आणि मतदाराला मतं मागण्याचा नैतिक अधिकार आम्हाला आहे आणि तो अधिकार त्या अधिकाराखाली काही या गावाचा परत राहिलेला विकास पूर्ण करण्यासाठी आम्ही हे पॅनल उभा केलेला आहे.
बरं, मग या चॅनलच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून तुम्ही गावकऱ्यांना काय आव्हान करू इच्छिता, काय सांगू इच्छिता या निवडणुकीसंदर्भात?
या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत वतीनं जे काही राहिलेली कामं आहेत, जे म्हणजे रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, विजेचा असेल, ज्या सर्वांगीण ग्रामपंचायतीच्या मा माध्यमातून ज्या ज्या गोष्टी करायची करणं शक्य आहे त्या शंभर टक्के आम्ही पूर्ण करणार आहोत.
म्हणजे एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये जे काही कामं राहिलेली आहेत, जे आतापर्यंत बरेचसे विकास कामं सुद्धा झालेले आहेत, जे काही राहिलेले आहेत, तर ते या पॅनलच्या माध्यमातून, या कामाच्या माध्यमातून ते येणाऱ्या काळामध्ये लवकरच पूर्ण करतील असा विश्वास आपल्याला या ठिकाणी या काँग्रेस प्रणित ग्रामविकास पॅनल ममदापूरचे जे पॅनल प्रमुख आहेत शेळके मामा यांनी आपल्याला इथं बोलून दाखवलेलं आहे. ज्यांनी या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे आपण त्यांच्यासोबत सुद्धा इथं आता चर्चा करूयात. स्टॉप करा. या पॅनलला ज्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे ते सुद्धा सदस्य आपल्यासोबत इथं आहेत. त्यांनी सरपंच पदासाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला होता. सिद्धार्थ शिवाजी बनसोडे सर यांनी या ठिकाणी आता या पॅनलला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तर शिवाजी सर, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की अवघे दोन दिवस शिल्लक असताना म मतदानासाठी निवडणुकीच्या निवडणुकीसाठी तर तुम्ही का पाठिंबा दिलात, काय नेमकी कारणं होती?
थोडंफार अनुभव आणि आता सार्वजनिक निवडणूक दोन हजार बावीस यामध्ये सरपंच पदासाठी मी फॉर्म भरला होता. तो कुठंतरी युवक वर्ग थोडंफार साईडला राहतं आहे, त्यासाठी आपण कुठंतरी संधी भेटावी यासाठी आपण फॉर्म भरला होता. मग त्यानंतर काही भावनिक साथ म्हणा किंवा एकमेकाचे समेट म्हणा, या निमित्ताने आम्ही त्या भावनिक साथ दिला, आम्ही जाहीर पाठिंबा दिला.
प्रतिसाद दिलात आणि जाहीर पाठिंबा दिलात. मग आता तुम्ही पाठिंबा दिलात, तुमच्यासाठीचे जी मंडळी मतदान करणार होती ते आता या पॅनलला करणार आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही, काय आव्हान करू इच्छिता किंवा काय सांगणार या माध्यमातून?
विकासाच्या कामामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि काँग्रेस प्रणित जे ग्रामविकास पॅनल आहे, शेळके मामांनी आपलं जीवन ममदापूरच्या विकासासाठी समर्पित केलेलं आहे आत्तापर्यंत, तर या निमित्ताने सर्वांनी जे पॅनल आहे त्याला भरघोस मतांनी विजयी करा, एवढीच.
म्हणजे या ठिकाणी सिद्धार्थ सर यांनी सांगितलेलं आहे की आता आम्ही जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे आणि ही बाब मीडियासमोर सुद्धा त्यांनी बोलून दाखवलेली आहे, त्यामुळं मोठ्या संख्येने मतदान करून या पॅनलला विजयी करावं असं यांची इथं मागणी आहे किंवा गावकऱ्यासमोर त्यांनी इथं बोलून दाखवलेलं आहे. काँग्रेस प्रणित ग्रामविकास पॅनल ममदापूरचं जे आहे त्याचे जे सरपंच पदाचे अधिकृत उमेदवार आहेत बनसोडे, अंकुश नरसिंग बनसोडे हे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आणि त्यांना ज्यांनी पाठिंबा दिला आहे ते सुद्धा बनसोडेच आहेत. तर त्यामुळं आता पाठिंबा दिल्यामुळं साहजिकच बनसोडे सरांची ताकद आता वाढलेली आहे. तर या अनुषंगाने आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि या प्रसंगी त्यांच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेऊ. तर सर, काय सांगाल या पाठिंब्या संदर्भामध्ये, याचा या प्रसंगी काय भावना आहेत आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये काय तयारी राहणार आहे तुमची?
या प्रसंगी आम्हाला याच्या अगोदर आम्ही पाठिंबा मागितला होता, पण ते पाठिंब्यानंतर त्यांनी आमचे समेट झाले दोघांचे. आम्ही एका ठिकाणी बसलो एका ठिकाणी की बुवा आपली मताची विभागणी होण्यापेक्षा आपण जर एकत्र लढलं तर आपली ताकद त्याच्यामुळे वाढेल, त्याच्यामुळे आपल्या पॅनललासुद्धा फायदा होईल, आपले पॅनल प्रमुखसुद्धा फायद्यात राहतील.
बरं.
तरी तुम्ही आम्हाला बिनशर्त पाठिंबा द्यावा. त्यांनी मला बिनशर्त पाठिंबा दिला, त्याच्यामुळे मी त्यांची माफी मागतो सुद्धा. आणि ह्याच्या पुढं गावातील जे सामाजिक कार्य कुठलेही कार्य असेल, रस्ते नाली कुठलेही कामं जर असतील किंवा समाजकार्य असेल किंवा आमचे नाली घरकुलं कुठलेही असतील तर आम्ही सर्व पॅनल प्रमुख मिळून आमचा अपक्ष उमेदवार सिद्धार्थ बनसोडे मिळून सर्वांनी मिळून करण्यात येतील.
ओके, म्हणजे या ठिकाणी या प्रसंगी सरपंच पदाचे जे अधिकृत उमेदवार आहेत अंकुशजी बनसोडे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांच्या रिक्वेस्टला मान देऊन इथं हे जे सिद्धार्थजी बनसोडे आहेत त्यांनी या दोघांचं बैठक झाली आणि व्यवस्थित चर्चा अंती हे ठरलं की आपण यांना पूर्णपणे पाठिंबा देऊ, जेणेकरून जे पॅनलच्या संदर्भामध्ये जे काही लॉस होणार होते, जे काही नुकसान होणार होतं, कमीत कमी ते नुकसान होणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये प्रचंड बहुमताने हे पॅनल निवडून येईल असं या ठिकाणी सरपंच पदाचे उमेदवार आपल्याला सांगतात.
अ, या ठिकाणी गावामध्ये तुम्ही पाहताय जाहीर पाठिंबे अ, पाठिंबा देण्यासाठी सगळे गावकरी मंडळी सुद्धा इथं आलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी आज हा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. आपल्यासोबत काही अ, मतदार आहेत, काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि अ, काय नेमकी भावना आहे या प्रसंगी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर सर, काय सांगाल, अ, कशा पद्धतीने आता अ, सरपंच पदाचे उमेदवार आहेत त्यांना फायदा होईल या जाहीर पाठिंब्याचा आणि एकंदरीत काय सांगाल या अ, पाठिंब्याबद्दल?
मुळात आपण जर पाहिलं तर हे काँग्रेस प्रणित ग्रामविकास पॅनल महमदापूर जे आहे, या पॅनलची स्थापनाच अशी आहे की निश्चितच त्याला यश मिळेल.
ओके.
कारण या पॅनलचे जे प्रमुख आहेत ज्ञानोबा गुंडाजी शेळके मामा, यांचं पूर्ण आयुष्य हे गावाच्या सेवेमध्ये गेलेले आहे आणि त्यांना असं ठरवले की यापुढेही गावाचा विकास अविरत चालू राहिला पाहिजे. त्यामुळं त्यांनी पॅनलची स्थापना करताना या पॅनलमध्ये तरुणांचं सहभाग घेतलेला आहे आणि जे ज्येष्ठांचा आशीर्वाद, ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि तरुणांची ताकद असलेलं हे पॅनल आहे. त्यामुळे निश्चितच हे पॅनल सत्तेवरती येणार आहे. आणि या पॅनलचा जो अजेंडा आहे तो अजेंडा असा आहे की एकंदर तुम्ही जर पाहिलं तर कुठल्याही ग्रामपंचायतीचा जो आत्मा असतो तो आत्मा असतो ग- ग्रामसभा.
बरोबर आहे.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की आमच्या गावामध्ये मागच्या पाच वर्षात एकही ग्रामसभा फिजिकली झालेली नाही आहे. ज्या ग्रामसभा झाल्यात फक्त कागदोपत्री झालेल्या आहेत. याचा अर्थ काय, ग्रामसभा नाही म्हणजे कामच नाहीत. जे काम झाले पूर्ण बोगस आणि कागदोपत्री झालेले आहेत. आणि तुम्ही जर पाहिलं तर आमचा उद्देश आहे की ग्रामसभा झाली पाहिजे, लोकांच्या अडचणी सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजे, सरकारच्या ज्या विविध योजना आहेत त्या विविध योजना ग्रामस्थापर्यंत प्रो पोहोचल्या पाहिजेत. आणि त्यामुळे आमचा उद्देश आहे की भ्रष्टाचारमुक्त शासन, भ्रष्टाचारमुक्त व्यवस्था गावामध्ये राहिली पाहिजे.
ओके.
मग त्यासाठी आम्ही आमच्या पॅनलच्या वतीनं आम्ही ठरवलं आहे की जो काही शासकीय निधी येणार आहे, दरवर्षी आलेला शासकीय निधी आणि त्याचा केलेला विनियोग याचा जो अहवाल आहे तो दरवर्षी आम्ही ग्रामपंचायतीच्या समोर दहा बाय पंधराचं मोठं फ्लेक्स लावून की किती निधी आला आणि किती कुठल्या कामावरती खर्च झाला, जेणेकरून ग्रामस्थांनाही कळावं की आपल्या गावामध्ये काय चाललं की नाही, आपण योग्य माणसांना निवडून दिलेलं आहे.
Okay okay
यासोबतच गावामध्ये सुरक्षेचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे आम्ही सी सी टी व्ही पूर्ण गाव सी सी टी व्हीच्या अंडर घेणार आहेत. नंतर मुख्य मुद्दा आहे घरकुलाचा.
okay.
आता आपण पाहिलं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार जनतेसाठी खूप योजना आणत आहे आणि सर्व योजना ह्या ग्रामप ग्रामपंचायती मार्फतच राबवल्या जातात. पण मागच्या पाच वर्षात गावामध्ये अशा कुठल्याही योजना फिजिकली राबवल्या गेल्या नाही आहेत. त्याच्यामुळे आमचं हे आद्य कर्तव्य आहे की गा प्रत्येक ग्रामस्थाला आपलं हक्काचं घर भेटलं पाहिजे. म्हणून घरकुल योजना ज्या पेंडिंग आहेत त्या आम्ही पूर्ण करू आणि नवीन ग्रामस्थांना ज्यांना स्वतःच्या हक्काचे घर नाही त्यांना आम्ही घर देऊ. परत विजेचा प्रश्न आहे, गावामध्ये आम्ही सोलार पथदिवे बस बसवणार आहेत, त्याच्यामुळे कमी वीज दरामध्ये वीज गावामध्ये प्र प्रकाश राहील आणि तरुणांसाठी आम्ही वाचनालय खु खुले करणार आहोत. तर तसेच गावातील जे तरुण मुलं आहेत ते विविध शासकीय परीक्षेची तयारी करतात, पोलीस भरती असेल, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, तर त्याच्यासाठी आम्ही वाचनालय आणि रीडिंग रूम तरुणांसाठी ओपन करणार आहोत.
बरं, आता या अनुषंगानं मला असं विचारायचं आहे की बऱ्याचदा निवडणुकीपुरते जाहीरनामे चालतात, प्रचार होतात, परंतु विकास काम होत नाहीत. या पॅनल संदर्भात असं काही होईल का? त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
त्यासाठीच मी तुम्हाला म्हणलं की आम्ही दरवर्षी फ्लेक्स लावणार आहोत.
येस, करेक्ट आहे. हां.
तुम्हाला कुठल्याही सरकारी ऑफिसला जाऊन माहिती काढायची गरज नाही की किती निधी आला आणि किती खर्च झाला. आम्ही फ्लेक्स त्याच्यासाठीच लावणार आहोत दरवर्षी की एवढा निधी आला आहे, एवढा खर्च झालेला आहे. आणि तुम्ही हे रेकॉर्डिंग असंच ठेवा, पाच वर्षानंतर पुढ पुढच्या निवडणुकीला आपण भेटणार आहोत, त्यावेळेस आम्ही जो जाहीरनामा दिला आहे त्यातले किती कामं झाले तुम्हालाही कळेल आणि जनतेलाही कळेल.
हां, येस, ओके, करेक्ट आहे, करेक्ट,
कारण ही प्रोसेस काही पाच वर्षाची नाही, अविरत चालणारी प्रोसेस आहे.
बरोबर.
मग त्यामुळे माझं पूर्ण ग्रामस्थांना आवाहन आहे की आपण शंभर टक्के विश्वासाने या काँग्रेस प्रणित ग्राम विकास पॅनलच्या पाठीमागे राहायचं आहे आणि शिट्टी, टी व्ही आणि रोड रोलर तसेच टेबल या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे.
येस, म्हणजे भारतीय संविधानानं लोकशाही दिलेली आहे आपल्याला आणि या लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक हा मतदार आहे. मतदारामधूनच आपण निवडून येतो आणि जनतेसाठी काम करतो. येणाऱ्या काळामध्ये जर चांगली कामं झाली तर नक्कीच मतदार चांगल्या माणसाला निवडत असतात. त्याप्रमाणे सरांनी सांगितले की आम्ही अतिशय चांगले कामं करू आणि पारदर्शी व्यवहार करू, पारदर्शी कामं करू, असं त्यांच्या बोलण्यातून आपल्याला इथे जाणवते. आणखी एक नागरिक आपल्यासोबत आहे. दादा, तुम्ही थोडं पुढे या आणि एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय अपेक्षा आहे आणि या गावामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक दोन काय नेमके मुद्दे आहेत अडचणीचे?
हा ग्रामस्थ म्हणून मी पाठिंबा देतो की सिद्धार्थ शिवाजी बनसोडे हा अपक्ष म्हणून उभा राहिलेला होता. मग त्याला हे कळून चुकलं की बाबा मामानं काय केलेत काय नाही. हं मग मामाने जे चांगला मा उमेदवार उभा केला आहे, हं त्याच्या पाठीशी आपण राहावं आणि शिटीला भरघोस मताने मतदान द्यावं, मामाच्या मागं राहावं म्हणून त्याच्या एक मनातून इच्छा करून त्यानं शेळके मामाच्या आणि शेळके मामाच्या कॅन्डिडेटला शेळके पाठिंबा दिलेला आहे, म्हणून त्याने हे के हे केलेलं आहे.
पाठिंबा दिलेला आहे. ओके, येस, ओके, म्हणजे एकंदरीत पाठिंबा दिलेला आहे, स्वतःच्या मनाने विकासासाठी पाठिंबा दिला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपल्यासोबत आणखी दुसरे एक मतदार आहेत, गावकरी आहेत आपल्यासोबत इथं, आपण त्यांना विचारूयात की काय त्यांचे विचार आहेत नेमके या सगळ्या गोष्टींवरून. तर मामा काय सांगाल, काय या एकंदरीत पाठिंब्याविषयी किंवा या पॅनलविषयी काय सांगाल?
नाही नाही आपण पॅनलविषयी बोलणार नाही ना कोणा नाही पॅनलविषयी बोलणार.
बरं, हां.
एक महत्त्व सांगतो, शेळके मामाने ज्यावेळेस काम केलं, गावाचं विकास केला, शाळा बांधली, शाळा बांधली नंतर पुन्हा नंतर पुन्हा नंतर नाही तेवढं लोकांना पाणी दिलं, नाही तेवढं त्यांचे स्वतः इतके कष्ट करतात शेळके मामा. मी ग्रामस्थ आहे बरं भैया, आणि मी असा फालतू फालतू माणूस नाही, मी कोणाच्यावर बघावणार माणूस नाही.
त्या शेळके मामानं काय काय केलं ह्या गावासाठी आणि काय काय नाही ते मला माहिती आहे. चाळीस वर्षाच्या अंतरात मागल्या काळात त्यांनी गावाला शाळा दिली, पुन्हा नंतर पाण्याची सोय केली, पुन्हा नंतर नाही तेवढ्या योजना किती सांगू त्यांच्या योजना मला मोजताच येत नाहीत. एवढं काम केलेलं माणूस. आणि आणखी मी
मग काय सांगाल याबद्दल आता ग्रामस्थांना, गावकऱ्यांना?
मी गावकऱ्यांना नाही, मी स्वतः सांगतो की मामाचा विजय म्हणल्यावर विजय.
हो.
तुम्हाला खरं सांगतो.
तर या ठिकाणी ग्रामस्थांच्या भावना आपण ऐकलेल्या आहेत की मोठ्या संख्येनं या ठिकाणी मतदान करून या पॅनलला विजयी करायला पाहिजे. स्टॉप करा एक मिनिट. तर काँग्रेस प्रणित ग्रामविकास पॅनल ममदापूरचं या ठिकाणी त्यांना एका उमेदवाराकडून पाठिंबा भेटलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण पॅनल प्रमुख असतील किंवा गावकरी असतील, ग्रामस्थ असतील, मतदार आपण ज्यांना म्हणतो त्या सगळ्यांसोबत आपण चर्चा केलेली आहे. एकंदरीत ग्रामस्थ खुश आहेत या वातावरणामध्ये, आनंदी वातावरण आहे त्यांच्यासाठी की इथं जे काही मतं असतील जे अपक्षांना भेटणार होते होती तर ते आता या पॅनलच्या सरपंचांना भेटणार आहेत आणि त्यामुळं साहजिकच या पॅनलची ताकद वाढवण्यामध्ये या पॅनलचे प्रमुख जे असलेले शेळके मामा आहेत ते यशस्वी झालेले आहेत. कारण मागच्या अनेक वर्षापासून ते सक्रिय राजकारणामध्ये आहेत. त्यांनी बराचसा राज्य लेवलपासून ते ग्रामीण भागापर्यंतचे सगळे राजकारण जवळून अनुभवलेले पाहिलेले आहे. आजच्या वयाच्या एवढ्या वर्षामध्ये माणसं जिथं थकून बसतात त्या वयामध्ये सुद्धा गावासाठी काम करण्याची, गावासाठी पॅनल उभा करण्याची आणि गावाला मार्गदर्शन करण्याची जिद्द या ठिकाणी आपल्याला या पॅनल प्रमुखांमध्ये म्हणजेच शेळके मामांमध्ये दिसून येते. पाहण्यासारखं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये रिझल्टच्या दिवशी आपल्याला सर्वांना समजून येईल की गाव कोणाच्या बाजूनं कशा पद्धतीनं आणि कोणत्या मुद्द्यावर या ठिकाणी मतदान देतं, जनता कोणाच्या बाजूनं कौल देते. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचा हा शो ज्याचं नाव आहे महाराष्ट्र जीवन न्यूज ग्रामपंचायत दौरा दोन हजार बावीस. महाराष्ट्रभरातील विविध ग्रामपंचायतीचे अपडेट, विकासाचे मुद्दे आम्ही या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत अशा बातम्या शेअर करायच्यात, लाईक करायचे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. कॅमेरामॅन समीर कोतवाल यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी ममदापूर, लातूर.